तुम्हाला कसा दिसला?
औषध मारताना त्या झाडात आता.
त्या ग्रीप भेटताना त्यामुळे तो फणा काढून तिथंच थांबतो, खाली यायचं नावच घेत नाही. आणि वर असतोय त्यामुळे पकडायला लय अवघड लागतं.
नाही आप- नाही, आपण काठीन त्याला घेऊ शकतो खाली अण्णा.
पळल.
नाही, खाली पडतो.
नाग आहे हा आणि वरती बघू शकता विषारी साप आहे नाग. आणि बाग आहे ही द्राक्षाची बाग आहे. आणि यांना औषध मारताना तो विषारी नाग खाली होता काय आधी?
हा, खाली होता.
खाली होता, नंतर तो वरती जाऊन बसलेला आहे. आणि असं काम रान म्हणजे द्राक्षाच्या बागेत काम वगैरे करत असताना कायम लक्ष ठेवत जावं हां, कारण वरती असतो आपण खाली काम करतो, वरनं हल्ला तर हे होऊ शकते, धोका होऊ शकतो.
होय.
त्याच्यामुळं म्हणजे हा काय आधी खाली होता, नंतर वर गेला सोडा, पण तरी पण लक्ष ठेवत जावा.
काठी
काठी आहे का जरा बघा.
आहे आहे.
इकडे शेपाट आहे.
शेपट आहे तिकडं, मोठाचा मोठा आहे.
ती काढली नाही का?
आणि आपण वळून विषारी साप असं वळून चालत नाही.
वडा येतो इकडं.
काय म्हणे का? ठीक. होय.
मी असं पकडल तसं तो पुढे जाणार आहे.
बर बर, ठीक आहे, पकडायलाच करतो पुन्हा फोन.
लक्ष ठेव स्वरूप. हा
त्याला पुढे कसं होतंय, आधार मिळतोय जायला, त्यामुळे ती हा खाली जमिनीवर त्याला भेटत नाही, त्यामुळे तुम्हाला उचलता येत.
हा ग्रीप भेटते हो.
सोनू जवळ घे की एवढ्या.
कुत्रं बोलवलं नाही ना, कुत्रं लई दांगा करते बा. आली की पुढं.
आकडा करायला पाहिजे ताराचा.
ताराचा हुक केल्याशिवाय येणार नाही खाली.
ताराचा आकडा करा जरा.
ए, आकडा करा.
ए मनोज, वो अपना
सहा नंबर तारा आणा.
सहा नंबर तार. आकडा नाही इथं ताराचा.
अ, सेंडा मारने का लाव.
सोडलं काय तुम्ही?
काठी द्या की जरा, एवढी मोठी आहे व्हय.
शेंडा, हे शेंडा मारा आकडा आहे का?
बारकी नाही का काठी?
मॅडम बारकी नाही. आकडा आकडा शेंड मारायचा.
ए, शेंडा मारणे का आकडा लाव रे.
आधी द्या, ती द्या, ती द्या काठी. स्टिक शोधली घरात तर सापडे ना पण स्टिक.
आकडा आहे काय पंप का काना?
आणा आणा इकडे.
हे पुढं त्याला धरायला
मी पकडू तिथून.
आकड्यान वाटे
थांबा थांबा, आकडा आणतो.
पुढं धरायला असल्यामुळे ते हे.
मॅडम, सोडा त्याला खाली सोडा.
खाली येत नाही तो, कडेपर्यंत जाईल.
कुठला इथं खाली येत नाही.
निम्म्या पोटापासूनच ती
नाही नाही जात नाही. अरे एवढा माणसाने जात नाही, सोडा.
होय, आता नुसतं इकडं आला
नाही.
नाही.
तर चार माणसं
सोडा सोडा, खाली सोडा मॅडम, मॅडम सोडा.
आला खाली.
येत नाही तो खाली.
नाही नाही, खाली येतच नाही आता.
ए, त्या जर्किन मधला मोबाईल आण रे. कुणाचा जीव चाललाय फोन करायला कुणा?
ए पोरा, तू मोबाईल लेके आ रे.
ए, मोबाईल आण.
त्या खिशातला मोबाईल.
आता सोड. अं, कोण बोलू नका, त्यांचं त्यांना करू दे.
हम्म, त्याकडा घ्या.
हम्म, ते आकडा घ्या.
आता येते.
हे जरा असं कापलं तर चालेल का?
होय होय, काय करायचं करा.
मग कापाय काय तर तुमचं द्राक्षांनी हे होतील.
काय होत नाही.
काय एखादा गेला तर काय होत.
निघू एखादा. काय कापायचं आहे?
गाडी कापायची आहे वाटतं.
दाखव दाखव.
त्याला टार्गेटच कमीच आहे.
आता आता फक्त वैयक्तिक तुमच्याकडे लक्ष आहे. हे बाळ किती
ते असं जरा वाटतंय.
कबला आहे.
मागल्या बाजून, माग ताराच्या मागल्या बाजून वाढाय पाहिजे.
तिथून हलव जरा स्वरूप.
हा, तिथनं वाढाय पाहिजे.
हा, आता
सहजासहजी निघत नाही
हा?
निघत नाही सहजासहजी, आता अर्धा तास
सहजासहजी ते
लय दमवतोय, अर्धा पाऊण तास
थांबतोय.
तारला गुतायला बघत असतो.
लागतोय.
हॅलो हॅलो हॅलो.
तुमच्याकडे टार्गेट आहे बरं का. हा, लावा लावा आकडा लवकर.
आकडा लावला गेले की गती धरून सरती.
तू खाली येणार आहे. आता येतोय.
आता
आता येते.
इकडे जा स्वरूप, इकडे जा. त्याचं तोंड कुठे बघा हा, मला दिसत नाही.
हा, माझ्याकडेच आहे.
इकडं इकडे तुमचं.
नाही नाही, तुमच्याकडे रिटर्न आहे मागं.
आता तुमच्याकडे.
थांब थांब थांब.
जावा जोरात लागतो. तुम्ही मारा हात. हम्म. वडा वडा मॅडम.
निघत नाही ती, गुताय बघतोय तो. आता कोणतून आले बघा बघा.
काय त्या शिफ्टीत त्याचा जीवच आहे किडा.
तार बी बारकी झाली हो.
अरे बाबा.
हो थांब मॅडम, जाऊ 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 दे, खाली येऊ.
जाऊ दे त्याला खाली.
खाली येत नाही,
खाली येऊ शकत नाही,
खाली येत नाही, पुढच्या झाडावर जायला
थांबा थांबा,
खाली येत नाही.
बघ. हा वडा.
खाली येतच नाही ती. असंच वडा लागतो.
ए फोन उचल रे, साप पकडायलाच मला
ये.
चला, कोण आहे? कोण बाहेर आले?
सांगा हो जरा.
हो. अहो, दोन मिनिट थांबा जरा, साप पकडायला ती. हा घायला आले करायला लागलाय काय?
निघाला असेल की साप तिथे.
अहो, निघाला होय की. इथं काय तिथं काही निघाले.
तो पण लईस अठ्ठास चावला.
याला पण देईन या आली, थांब जरा.
अकरा बडा करायला लागतो म्हणून आणखी.
मोठ्या मोठा काढ देऊ का मॅडम? हे त्याला पुढे हे धरायला पाहिजे.
हा मॅडम, आता शेपट धरा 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 धरा. आता त्याला
शेपाट धरता येईल हो मला, पण असं वळून चालत नाही,
नाही चालत.
असं अंगावर येईल ना तो.
जरा सरा बघू, माग मागे सरा.
हा, पडतंय पडतंय पडतंय.
आता कुठं जात ना, आता तुमच्या ताब्यात आहे.
तर गेला मग.
नाही ते तिथं आला म्हणून वलांडेमध्ये असतं तर पडलं नसतं.
आता जात नाही, आता तासभर असाच सोबत.
आता कुठं जात नाही.
आता काय हलत नाही.
बाई बरणी फेका इकडं.
असं काय समोर बसा.
अण्णा मोठा आहे त्या तिच्याच परस.
मोठा आहे तेवढाच आहे.
वीजभाऊनी पकडलेला एक महिन्याच्या मागं. ह्याच्या परस थोडा बारीक होता पण
तिथे हाय या बागेत.
हा इथंच पकडला होता.
तिथं नाही,
बागेत पकडलेला का?
इथं खोली जवळ, शेड
शेडमध्ये होता.
शेडवर, शेडच्या पुढं.
जवळ होता.
बागेतला कॉल यायला लागले तो, कारण वरती साप जायला लागलेत. काल परवा पण नाग पकडला इथं असा बागेच्या वर.
हा
त्यामुळे लय का काळजी घ्या तुम्ही, कारण आपण खाली बघून करत असतोय आणि वरती हा बघा कळलं तर का.
बरोबर. हम्म.
आणि ह्याला जरी धोका म्हणजे काहीतरी हाणणार वस्तू दिसली तर तो चावायचा म्हणजे फणा काढून हे करतोय आणि आपलं डोकं लगेच थटतंय ना.
होय, एवढा होता त्या दिवशी.
बारीक होता, शी जरा मोठा आहे. किती फुगतोय बाय अण्णा.
चिडलाय तो आता, त्याला किती वेळ आपण हा हे केलं ना त्यामुळं चावतोय का मला चावत नाही.
आता चिडलाय ते. डायरेक्ट नाही येऊन चावत, आपण आडवं आडवं गेल्यावर
कोणता साप असा डायरेक्ट येऊन चावत नाही. हा त्याला पाय वगैरे पडला तर चावतोय तो.
धोका वाटला तर
पाणी टाका काय?
पाण्यात
पाणी टाकतोस का? शांत होतो रे. पाणी टाकलं शांत होत असतो. मोठी तारीख आहे मॅडम.
झाला कार्यक्रम.
मोठा आहे.
बसल का त्यात?
बघा की आता कसं बसते तेवढ्यात सुद्धा.
अजून जरा पॅकच होणार आहे.
मोठा आहे जरा माझा.
हातानं दाबून बसावं.
तोंड काढाय बघतोय बाबा ती जरा.
सोन्या, तू असलं जरा रस्सी घे, ते सारखं निघते सर.
हॅलो,
<laughs>
काय हो,
हाय की दिले की ग.
हाय हाय, त्यांच्याकडेच आहे.
जाऊन आला काय?
टोपण जाम आहे का बघा.
कार्तिक स्वामीला
बाबन बाबन होल पाडायला.
हा, ते तारणच पाड.
तारण पाडा.
कुठे गेली प्रशांत पाड.
नाग होता हो म्हणून
मी बाकी बाहेर.
तुमचीच बाग आहे.
होय होय, मनोहर कुंभार.
मनोहर कुंभार, मळंगाव.
मोठा धरला की
आणि बागेमध्ये वरती नाग होता होत होता विषारी.
ते हे धर विजय पाटील बोलवलं होतं त्यांच्याकडे
आणि इथं म्हणजे शेतीचा एरिया आहे, परंतु कायम आता तरी म्हणजे द्राक्षाचा सीझन चालू झाला, त्याच्यामुळं सतत श- शेतकरी बागेत असतात.
बागव जाऊन बसलो.
त्याच्यामुळं पकडावा खूप गरजेचा हो पकडणं गरजेचा होता आणि तो इथंच थांबला होता, अर्धा तास झाला गेला नाही.
होय, आत्ताच धरला.
आणि सगळ्यांनी काळजी घ्या शेतकऱ्यांनी. असं म्हणजे रानात वगैरे जाताना जेणेकरून साप आहे असं डोक्यात ठेवूनच म्हणजे प्रत्येक काम करायचं.
तुम्ही व्हिडिओ पाठवू मला.
आणि अ, द्राक्षाच्या बागेवरती पण खूप लक्ष ठेवून करा. आणि मनोज कुंभार यांचं अभिनंदन की त्यांनी हा विषारी नाग साप वाचवला. त्यांनी तार हलवली, नंतर तो खाली पडला. व्हिडिओत आला असेल बघा. आणि लगेच सापडला त्यामुळं. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.